बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या साक्री तालुक्यातील पिंपळनेर शहरातून. राजे छत्रपती इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये बाल आनंद मेळावा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या मेळाव्याचे उद्घाटन संस्थेचे उपाध्यक्ष श्यामशेठ कोठावदे यांनी फीत कापून केले. यावर्षी मेळाव्याचे पंचवीसवे वर्ष होते. या शाळेत शिक्षणाबरोबर स्वयंरोजगारासाठी व्यावसायिक ज्ञान मिळवणे गरजेचे असून भविष्यात नोकरी मिळाली नाही तर हतबल न होता व्यवसायातून भरारी घेता येते, असे उद्घाटक श्यामशेठ कोठावदे यांनी विद्यार्थ्यांना संबोधन करताना व्यक्त केले. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून संस्थेचे चेअरमन संभाजीराव अहिरराव, प्राचार्य सोनाली पाटील, रिकबशेठ जैन, राणा पाटील, एपीआय किरण बर्गे, दैनिक शब्दगंगाचे सहसंपादक ज्येष्ठ पत्रकार सुभाष जगताप, ज्ञानपीठ शाळेचे चेअरमन राजीव पाटील, जगदीकर, एसबीआयचे शशिकांत पाटील, मगन अहिरे, संजय नेरकर, श्याम दुसाने आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी विद्यार्थी व विद्यार्थिनींनी व्यावसायिक स्टॉल लावलेले होते. यात पाणीपुरी, मिसळ, समोसे, वडापाव, फ्रूट सलाड, चहा, इडली, मोमोज, कांदा भजी, स्ट्रॉबेरी, रसवंती यासारखे व्यवसाय सुरू केले होते. यावेळी मुलांच्या पालकांनीही या आनंद मेळाव्यात उपस्थित राहून स्टॉलवर खरेदी करून आपल्या पाल्यांचे कौतुक केले. यावेळेला शाळेमध्ये भव्य रक्तदान शिबिरही झाले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संस्थेचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी मोठे परिश्रम घेतले.
तू तुम्ही या शाळेतले विद्यार्थी आहेत का? आज अ, तुमचा हा जो कार्यक्रम ठेवलाय सरांनी, ते स्टॉल तुम्ही स्वतःहून लावलाय का? तुम्हाला काय वाटतं स्टॉल लावल्यानंतर? नाही म्हणजे तुम्हाला काय वाटतं की पुढे व्यवसाय करण्याची तुम्हाला संधी मिळू शकते का? हा, का नुसतं सहज लावलाय? नाही ना? हम्म.
आज आमच्या राजे छत्रपती इंग्लिश मीडियममध्ये पंचवीस वर्षापासून परंपरा चालत येत असून आनंद मेळावा याचं नाव असून तो पोरांना प्रोत्साहन, व्यावसायिक ज्ञान मिळावं म्हणून दरवर्षी आनंद मेळावा भरवतो. गावात खूप मंडळी येऊन त्याचा स्वाद घेते व मुलांना प्रोत्साहन देते. भविष्यात नोकरी नाही लागली तरी ते व्यवसायात तरबेज राहू शकतात. या या दृष्टिकोनाने आम्ही आनंद मेळावा राजे छत्रपती इंग्लिश मीडियममध्ये भरवतो आणि त्यांना आम्ही शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काय नाव आहे तुझं?
निकेश लखू गोयकर.
तू राजे छत्रपतीचा विद्यार्थी, कितवीला आहे?
हो. इयत्ता दहावी.
दहावीला आहे. हा जो स्टॉल मांडला, आज आनंद मेळावा आहे, हा कशासाठी मांडला तू?
हा स्टाफ जो मांडला आहे याच्यामध्ये विद्यार्थ्यांना हे कळतं की आपण कोण काय करू शकतो व कोणत्या प्रकारे आपण काय बनवू शकतो. व हे बनवल्याने मुलांना विश्वास येतो की आपण काय करू शकतो व आपण कुठेही गेलो तर बेरोजगार राहू शकत नाही, आपण कुठेही काम करू शकतो, अशी आपल्यात आहे हिंमत आजही मुलांना कळतं.
शकतो.
जरी समजा नोकरी मिळाली नाही तर स्वतः ते आपल्या आपण स्वतः पैसा कमावा असं त्यांना वाटतं. त्यामध्ये कुठेही हॉटेल म्हण, कुठे पण म्हणजे जिथेही काय व्यवसाय करतात ते करत- करू शकतात हे व त्यांना स्वतःवर विश्वास राहील की आपण कधीतरी केलं होतं हे.
यांचा स्टॉल पाहिजे होता. लय भारी स्टॉल होता. नाही हो, चिकन टिक्का आणि मा- मच्छी फ्राय. हो.
खाताना पाहिजे तो.
जो पैसा भरी त्यांना फोटो येईल.
ओके.
मी संभाजी अहिरराव, चेअरमन, राजे छत्रपती इंग्लिश मीडियम पिंपळनेर. आमच्या शाळेच्या पंचवीसाव्या या आनंद मेळाव्याच्या अ, निमित्ताने या ठिकाणी विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या प्रकारचे खाद्यपदार्थाचे स्टॉल लावलेले आहेत. या स्टॉलमध्ये स्वतः विद्यार्थी ते खाद्यपदार्थ बनवतात आणि ते अ, विक्री करतात. त्या ठिकाणी पूर्ण शाळेचे पालकवर्ग या ठिकाणी आलेले असतो आणि सगळे पालक त्या खाद्यपदार्थांचा आस्वाद घेत असतात. यामागचा उद्देश एकच की त्या विद्यार्थ्यांना अ, व्यवहारिक नॉलेज यावं, नफा तोटा कळावा की आपण एखादा व्यवसाय टाकला, व्यवसाय टाकल्यानंतर आपण भांडवल किती टाकलं, त्याच्यातून आपण भांडवल वजा जाता किती नफा कमवला, हे त्यांना ज्ञान प्राप्त व्हावं म्हणून हा उद्देश आमचा असतो. आणि या ठिकाणी वर्षभरातून एकदा आनंद मेळाव्याचे आयोजन केले जाते. या आनंद मेळाव्यामध्ये सर्व पालक, विद्यार्थी सहभागी होतात आणि याचा आनंद सर्वजण घेतात. त्यामुळे एक आनंदमय वातावरण तयार होतं. विद्यार्थ्यांना त्यांच्या पुढील वाटचालीसाठी प्रेरणा मिळते. हा या आनंद मेळावा घेण्यामागचा आमचा उद्देश असतो.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.